नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट व लातूरकरांच्या वतीने अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आज 25 डिसेंबर रोजी महाविहार, सातकर्णी नगर, बार्शी रोड, रामेगाव, लातूर येथे संपन्न होत आहे. त्यानिमित्त आज सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भारतीय बौद्ध महासभेचे लातूर जिल्हाध्यक्ष एम. एम. बलांडे यांच्या हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. या प्रसंगी धम्म परिषदेचे संयोजक भन्ते पयानंद महाथेरो, धम्म परिषदेचे उद्घाटक श्रीलंकेचे माजी खासदार तथा श्रीलंकेचे राष्ट्रपतीचे सल्लागार पूज्य भिक्खू अतुर्लीय रतन महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याशिवाय मुळावा येथील पूज्य भिक्खू धम्मसेवक महाथेरो, डॉक्टर उपगुप्त महाथेरो, बोधाचार्य केशव कांबळे, विनोद खटके, देवदत्त सावंत, प्राध्यापक दुष्यंत कटारे, विश्वनाथ आलटे, सुजाता अजनीकर, सचिन गायकवाड, समता सैनिक दलाचे साबळे आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी समता सैनिक दलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व धम्मध्वजास सलामी दिली. त्यानंतर धम्म मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीमध्ये हजारो संख्येने बौद्ध बांधव उपस्थित होते. धम्मरथावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या भव्य मूर्ती होत्या. लातूर शहरातून ही धम्म मिरवणूक डॉक्टर आंबेडकर चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क पर्यंत काढण्यात आली. लातूर शहर पंचशीलमय झाले होते. शुभ्र वस्त्र परिधान करून हजारो बौद्ध उपासक व उपासिका या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. बुद्धम शरणमचा स्वर वातावरणामध्ये गुंजत होता.
Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Khamāmi sabbaṃ yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ.
सभा यांच्या हस्ते धम्मध्वजाचं ध्वजारोहण होईल. तथागत भगवान बुद्धाचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर
तथागत महामानव गौतम बुद्धाचा, तथागत महामानव गौतम बुद्धाचा.